अमरावतीत मुलींनी मारली बाजी बारावीचा निकाल जाहीर अमरावती विभाग राज्या, वर, राज्या, जाहिर राज्यात सहाव्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून आज बारावीचा निकाल जाहीर करण्यात आला राज्यात कोकण विभाग यंदा प्रथम असून अमरावती विभाग सहाव्या स्थानी आहे अशी माहिती अमरावती मंडळाच्या सचिव निलिमा टाके यांनी दिली आहे अमरावती विभागामध्ये सर्वाधिक निकाल हा वाशिम जिल्ह्याचा आहे दुसऱ्या क्रमांकावर अकोला तिसऱ्या क्रमांकावर यवतमाळ चौथ्या क्रमांकावर अमरावती आणि पाचव्या क्रमांकावर बुलढाणा आहे अमरावती विभागाचा निकाल त्र्याण्णव पॉईंट लागलेला आहे यंदाच्या निकालात देखील राज्यात मुलींनी बाजी मारली असतानाच अमरावती मंडळात देखील मुलींचे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण मोठं आहे दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी विद्यार्थिनींचे उत्तीर्ण होण्याचं प्रमाण तीन पॉईंट ऐंशी टक्क्यांनी वाढलेलं आहे यंदा सात टक्के विद्यार्थी बारावीत अनुत्तीर्ण झालेले आहेत मात्र या विद्यार्थ्यांनी खचून न जाता आगामी जुलै ऑगस्टमध्ये होणाऱ्या पुनर्परीक्षेमध्ये प्रविष्ट व्हावं असं आवाहन करण्यात आलंय अमरावती विभागीय मंडळ आज दिनांक बावीस पाच दोन हजार चोवीस रोजी इयत्ता बारावीचा निकाल जाहीर करताना मला अतिशय आनंद होत आहे मी निलिमा टाके विभागीय सचिव तथा विभागीय अध्यक्ष अमरावती विभागीय मंडळ अमरावती आज जो निकाल जाहीर झालेला आहे त्यामध्ये अमरावती विभागाचा निकाल हा त्र्याण्णव पॉईंट शून्य शून्य टक्के हा जाहीर झालेला आहे त्याकरिता सर्व परीक्षार्थी यांचे मी मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करते त्याचप्रमाणे त्यांचे पालक त्यांचे शिक्षक त्यांचे मुख्याध्यापक आणि परीक्षेच्या कामी जे जे समाज घटक या परीक्षेमध्ये सहभागी होते त्यासोबतच कार्यालयीन कर्मचारी अधिकारी यांचं सुद्धा अभिनंदन व्यक्त करते निकाल बघता निकालाचं वैशिष्ट्य बघता दरवर्षीच्या तुलनेनी मुलां मुलींचं प्रमाण हे उत्तीर्णतेचं जास्त आहे यावर्षी अमरावती विभागीय मंडळामध्ये तीन पॉईंट ऐंशी टक्क्यांनी विद्यार्थिनीचं उत्तीर्णतेचं प्रमाण हे जास्त असून विद्यार्थ्यांचं प्रमाण त्या तुलनेने कमी असल्याचं आढळून दिसून येते सुमारे सात टक्के विद्यार्थी हे या परीक्षेमध्ये अपयशी ठरलेले दिसते परंतु अशा विद्यार्थ्यांनी कुठेही खचून जाऊ नये तर आगामी होणारी जी प पर परीक्षा आहे इयत्ता बारा बारावीची जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जी होते तर या विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी जरूर प्रविष्ट व्हावं आणि अपेक्षित यश हे संपादन करावं परीक्षेच्या कामी ज्या ज्या घटकांनी या सर्व रिझल्टपर्यंतच्या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे या सर्व घटकांचं मी आभारसुद्धा या निमित्ताने व्यक्त करते जे विद्यार्थी उत्तुंग यश संपादन करून या परीक्षेत उत्तीर्ण झालेले आहे अशा विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन आणि त्यांच्या भविष्यातील पुढील वाटचालीस माझ्या खूप खूप शुभेच्छा आहे परंतु हे सुद्धा या निमित्ताने अधोरेखित करते की या यशाने आपल्याला थांबायचं नाही तर असंच यश हे पुढील आपल्याला भावी आयुष्यामध्ये संपादन करायचं आहे जा, जा... बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी अमरावती